हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण छानपैकी असा जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि खूप असा चविष्ट असणारा रवा केक अगदी घरच्या साहित्यात होतो आणि कमी वेळेत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. घरातली कोणतीही वाटी किंवा कोणताही कप आपण मेजरमेंटसाठी घेऊ शकतो. घरातील एक छोटीशी वाटी मी घेतली होती. एक पूर्ण भरून छोटीशी वाटी रवा घेतला आहे, त्याच्यावरती थोडासा रवा टाकला. तीच वाटी बरोबर आपण एक साखर घेतली आहे. वाटी भरून साखर घ्या किंवा थोडीशी कमी घ्या, तुम्हाला कसं गोड लागतंय त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता हे आपण दोन्ही एकत्र चांगल्या प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. रवा तुम्ही एकदम 0 नंबरचाही घेऊ शकता किंवा मोठाही घेऊ शकता. आपण ते मिक्सरलाच बारीक करणार आहोत. आता हे रवाळ मस्तपैकी असं तूप आणि हे अर्धी वाटी दही, म्हणजे जी वाटी आपण रव्याची घेतली होती तीच वाटी आपण साखरेला, तुपाला आणि दह्याला वापरणार आहोत. म्हणजे आपलं प्रमाण अगदी बरोबर होतं, कुठंही चुकत नाही. आणि मी मीठही थोडं टाकलं आहे. कोणत्याही गोड पदार्थात जर थोडंसं मीठ टाकलं तर आपला पदार्थ अतिशय रुचकर, छान आणि चविष्ट होतो. आता हे आमचं घरचं तूप होतं, तेच मी वितळून घेतलं आहे, कोमट केलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात घेतलं आहे अर्धी वाटी तूप. तुम्ही पाहू शकता अगदी घरचं तूप असल्यामुळे दिसतानाही खूप छान आणि चविष्ट लागतं आणि हा केक तरी खूप अप्रतिम असा होतो. हेही आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता यात आपण दही टाकलं आहे, तूप टाकलं आहे, पुन्हा साखर टाकली आहे आणि रवा, हे सर्व एकत्र फिरवून घेतलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ही आपली दूध पावडर. दूध पावडर तुम्ही टाकूही शकता किंवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टाकली नाही तरीही चालेल, काहीही हरकत नाही. दूध पावडर फक्त ज्यावेळी आपण केक खातो त्यावेळी त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तोंडात टाकताच आपला केक विरघळतो आणि अतिशय अप्रतिम आणि अगदी खव्यासारखा केक हा फक्त लागतो म्हणजे दूध पावडरीमुळे. तुम्ही दूध पावडरी व्यतिरिक्तही केक करू शकता, फक्त त्याला एवढी चव ती येत नाही जी आपल्याला चव खव्याची किंवा दुसऱ्या पेढ्यासारखा केक लागतो अशी चव आपल्याला त्यावेळी लागत नाही. आणि घरचं तूप वापरलं आणि ही दूध पावडर जर वापरली तर केक हा अप्रतिम आणि खूप छान आणि खूप सुंदर असा होतो. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आता हे आपण जे वाटीचं प्रमाण घेतलं होतं, रवा, तूप, दही, साखर, त्याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी दूध घेतलं आहे. आता हे वेलची जायफळ याची पूड घेतली आहे. वेलची जायफळमुळे केकला अतिशय सुंदर चव लागते किंवा त्याचा फ्लेवर किंवा त्या केकचा वास अतिशय छान लागतो. आता एक वाटी दूध घेतलं होतं, त्यातले मी अर्धी ते पाऊण वाटी दूध वापरलं आहे.
तुम्ही पाहू शकता हे माझ्याकडून जरा जास्तच घट्ट झालं आहे, पण याच्यापेक्षाही थोडंसं पातळ असलं तरी चालेल. आता मी काय केलं आहे, ह्यात थोडंसं दूध मिक्स करून डबल फिरवून घेतलं आहे आणि हे आपण विश्रांतीसाठी एक 15 ते 20 मिनटं ठेवणार आहोत. म्हणजे रवा असल्यामुळे आपला रवा चांगला फुलून येतो 15 ते 20 मिनटं जर आपण त्याला ठेवलं तर. आणि एक केकचं भांडंही आपण घेतलं आहे. या केकच्या भांड्याला आपण तेल आपलं व्यवस्थितरित्या अगदी सगळ्या बाजूनं तेल लावून घेऊयात. म्हणजे कसं होतं, ज्यावेळी आपण तेल लावतो, जर आपण तेल वगैरे लावलं नाही या कागदाला तर आपला केक चिटकू शकतो. अशा प्रमाणात जर आपण सगळ्या बाजूने जर तेल अगदी व्यवस्थितरित्या लावलं, मी जसं लावतेय तसं, तर खूप छान आपला केक होतो, अगदी अप्रतिम मस्तपैकी होतो. तुम्ही डायरेक्ट पातेल्यात ठेवलं तरी चालेल, कुकरच्या भांड्यात ठेवला तरीही चालेल, कुठल्याही वस्तूत, एखाद्या खोलगट अशा वस्तूत तुम्ही जर ते केकचं जे आपण मिश्रण ठेवलं आहे ते जर तुम्ही शिजत ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता माझ्याकडं केकचा शेप असणारं भांडं अवेलेबल होतं त्यामुळं मी त्यातच केलं आहे. आता मी कढई तापत ठेवली आहे छान अशी, कढईतनं बाहेर वाफ गेली नाही पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या झाकून ठेवा. आपण आता आपल्या या मिश्रणात काजू बदाम हे पण भरपूर घातलं होतं आणि हे इनोवरती थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे आपला इनो व्यवस्थितरित्या सगळ्या मिश्रणात मिक्स होतो. हे बघा पाहू शकता, आपला आत्ताच केकचं जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते आत्ताच छानपैकी फुलायला लागले, फुगायला लागले. बघा तुम्ही पाहू शकता, एवढ्या पद्धतीचंच तुम्ही याचं जे मिश्रण आहे ते असंच ठेवा. ह्याच्यापेक्षा जर जास्त तुम्ही घट्ट केलं किंवा पातळ केलं तरीही आपला केक नक्कीच बिघडण्याची शक्यता असते. कारण जास्त जरी आपण केकचं मिश्रण जर पातळ केलं तर केक आपला फुगत नाही आणि जास्त घट्ट ठेवलं तरीही तो केक फुगत नाही. घट्ट ठेवलं तर कुठंतरी तो कच्चा राहतो आणि जास्त पातळ केलं तर तो तिथले तिथेच बसून जातो. त्यामुळे ज्यावेळी आपण केकच्या मिश्रण तयार करतो त्यावेळी एवढी मात्र काळजी नक्कीच घ्यायला हवी. तुम्हाला जर काजू बदाम पिस्ता हे सर्व आवडत असेल तर तेही तुम्ही अगदी वरून म्हणजे टाकू शकता. खूप छान चविष्ट लागतं बघा हे. आपण जे ड्रायफ्रूट घातलेला केक बनवतो ना तो अतिशय सुंदर लागतो. तुम्ही पाहू शकता हा दिसताना हे खूप छान दिसतोय. मी फक्त काजू आणि मनुकं घातलेत, तुम्ही बदाम पण घातलेत. तुम्ही याच्या व्यतिरिक्त टुटी फुटी किंवा भरपूर असे आपले ड्रायफ्रूट असतात ते वापरून जरी तुम्ही केलं तरीही छान होतं. आणि या केकमध्ये आपण आपले जे मावा केकचं इसेन्स मिळतं ते माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी ते काही वापरलं नाही. पण जर तुमच्याकडं ते अवेलेबल असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. अगदी त्याची काही किंमत जास्त नसते, 50 रुपयेपर्यंत ते आपल्याला मिळून जातं आणि भरपूर वेळा आपण ते वापरू शकतो. असं काही नाही की एका वेळेला ते संपून जातं. आता छानपैकी आपण जे केकच्या भांड्यात मिश्रण ओतून ठेवलं होतं ते शिजत ठेवले. आता आपण पाहतोय ते शिजलंय का नाही, तुम्ही पाहू शकता.
बघा, आपल्या चाकूला कुठंही काहीही जरासुद्धा कण लागत नाही, म्हणजे आपला केक छान आणि मस्त असा झाला आहे. अगदी सुटसुटीत असा दिसतानाही किती सुंदर दिसतोय बघा, किती छान त्याचा कलर लाल लाल आहे, अगदी मस्त. जेवढा सुंदर तो दिसतोय तेवढाच तो खायलाही छान आणि चविष्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आपल्या घरगुती साहित्यात असे होणारे भरपूर असे पदार्थ असतात की ते आपल्या घरच्यांना किंवा आपल्या मुलांना अगदी म्हणजे मनापासून आवडतात. त्यामुळे आपण घरच्या साहित्यात ही असे खूप पदार्थ बनवू शकतो की ते आपल्या मुलांना आवडतील, घरातील लोक आवडीने खाऊ शकतील. बघा, पाहू शकता आपला केक किती छान झाला आहे. अगदी त्याच्या कडाही व्यवस्थित निघले आहेत. आता तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण प्लेट धरली आहे आणि आपलं भांडं आहे ते आपण उलटं केलं आहे. थोडंसं त्याला थाप मारायची, अगदी पटकन असा हा आपला केक निघून जातो. तुम्ही पाहू शकता आपण जे आणि तुपाच्या ऐवजी एक सांगायचं राहिलं माझ्याकडून, तुपाच्या ऐवजी तुम्ही जर तुमच्याकडं तूप नसेलच, सर्वांच्याकडेच तूप असतं असं नाही आहे, तूप नसेल तर तुम्ही तुपाच्या ऐवजी अर्धी वाटी तेल वापरलं तरीही आपला केक तेवढाच चविष्ट लागतो. तुम्ही पाहू शकता, हे बघा किती छान त्याला कलर वगैरे आलाय आणि अगदी रवाळ असा मस्त असा शिजला आहे केक. बघा तुम्ही पाहू शकता, एवढा सुंदर आणि एवढा अप्रतिम हा केक लागतो ना. तुम्ही जर एकदा केला किंवा तुमच्या मुलांना जर एकदा करून दिला तर तुमचं मुलगा नक्की आवडीने खाणार. बघा, हे बघा किती छान जसाच्या तसा फुगतोय आणि त्यातला रवा म्हणजे सर्व रवा अगदी व्यवस्थित फुगला आहे, म्हणजे कुठंही कच्चा नाही राहिला आपला केक. अगदी छान असा अप्रतिम असा आपला रवा केक झाला आहे. तुम्ही जर करू इच्छित असाल तर अगदी हा रवा केक करून बघा, तुम्हा सर्वांना आवडेल, मुलांनाही तुमच्या आवडेल. मुलं तर टिफिनला आवडीनं घेऊन जातील. खूप छान पद्धतीचा आपला रवा केक झाला आहे. अगदी घरच्या साहित्यात आपण यात थोडंफारच विकत आणली आहे, दूध पावडर वगैरेच आपण विकत आणली आहे, ती पण अगदी काही महाग आहे असं काही नाही आहे, फक्त 10 रुपयाला तर पुडी आहे. 10 ते 20, 30 रुपयेपर्यंत 30च रुपयाचे पुड्या मी ह्यात वापरलेत आणि एक इनो. नाहीतर हे घरगुतीच आमचं तूप घरचंच होतं, रवा पण घरीच होता, रवा पण काही जास्त नाही आहे. आपण ज्यावेळी बेकरीत अशा पद्धतीचा केक घ्यायला जाऊ त्यावेळी आपल्याला तो केक जवळजवळ मला वाटते 6 पीस 60 रुपयाला, म्हणजे 10 रुपयाला एक, माझ्या हातात हा पीस दिसतो आहे, एवढा 10 रुपयाला एक पीस आहे. मग आपलं जवळजवळ 70 ते 80 रुपयाच्या किंवा 100 रुपयाच्या साहित्यात आपला चांगला भला मोठा केक आपल्याला जर घरच्या घरी मिळत असेल तर का करायचा नाही. तुम्ही पाहू शकता बघा किती छान त्याला कलर आलाय आणि अगदी व्यवस्थितरित्या तो शिजूनही आलाय. अशा पद्धतीचा केक आपण घरच्या घरी नक्की बनवू शकतो.
खूप मस्त असा आपला केक झाला आहे. आपल्या ड्रायफ्रूटमुळं आपल्या केकला तर अतिशय छान म्हणजे शोभा आली आहे थोडक्यात. अशा पद्धतीचा केक जर तुम्ही केला तर सर्वजण नक्की आवडीने खातील. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप छान झाला आहे. अगदी आपला घरच्या घरी आपण अशा पद्धतीचा केक बनवू शकतो. जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच खायलाही चवदार, जाळीदार आणि टेस्टी टेस्टी असा झाला आहे रवा केक. पाहू शकता तुम्ही, खूप छान हा झाला आहे केक. एकदा करून नक्की बघा. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा.